नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे, कारण की पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता काल वितरित झाला, परंतु त्याच्याही पेक्षा आनंदाची दुसरी बातमी म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. जे तुम्हाला आतापर्यंत नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून दोन दोन हजार रुपये भेटले आहेत, परंतु आता आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून आता तुम्हाला तीन हजार रुपयाचा हप्ता भेटणार आहे आणि हा नमो शेतकरीचा पुढचा सहावा हप्ता तीन हजार रुपयाचा भेटणार. आता हा नमो शेतकरीचा सहावा हप्ता तीन हजार रुपयाचा हप्ता कोणत्या तारखेला भेटणार याची तारीख झालेली जाहीर झालेली आहे का? याचबरोबर आपण जर पाहिलं तर हे हप्ते तुम्हाला येण्याकरता कोणकोणती कामं करावी लागणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. जे काही तुम्हाला दोन हजार रुपयाचा हप्ता भेटत होता आता तुम्हाला तीन हजार रुपयाचा भेटणार आहे आणि पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनेच्या माध्यमातून तुम्हाला वर्षाला पंधरा हजार रुपये भेटणार आहेत. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आता पुढचा सहावा हप्ता किती रुपयाचा भेटणार हा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचा उत्तर आहे की येणारा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा सहावा हप्ता हा दोन हजार रुपयाचा नसून तीन हजार रुपयाचा असणार आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होतो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार आहे. तर शंभर टक्के शासनाच्या माध्यमातून कालच मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आली की नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार, सहा हजार रुपयावरून आता नऊ हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे भेटणार आहेत. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा अद्यापही राज्यातील शेतकऱ्यांना आहे. तर शेतकरी बांधवांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे की आता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता येणार कोणत्या तारखेला येणार? तर शेतकरी मित्रांनो, याची शक्यता आहे सहा मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे येणाऱ्या सहा तारखेला किंवा मार्च महिन्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीचं वितरण होऊ शकतं. येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्याबाबतची तरतूद राज्य सरकारला करावी लागेल. याचबरोबर त्याचा जी आर वेगळा सेपरेट निर्गमित करावा लागेल आणि याच्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित होईल. परंतु भरपूर शेतकऱ्यांना एक प्रश्न पडलेला होता की दादा, नमो शेतकरीचा हप्ता पीएम किसानच्या हप्त्याबरोबर काल नाही, याचं कारणच होतं की सरकारला निधीमध्ये वाढ करावी करायची होती आणि याची तरतूद करून महत्वाचा निधी म्हणजे दोन हजार रुपयाच्या ऐवजी त्यांना तीन हजार रुपये टाकायचे असेल, या कारणामुळे हा हप्ता प्रलंबित थांबलेला आहे. आता याचबरोबर आता हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता <coughs> शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याकरिता किंवा तुम्ही पात्र किंवा अपात्र होण्याकरिता तुम्हाला महत्वाची तीन कामं करायची आहे आणि ही शेवटची संधी आहे. आता ती का तीन कामं, तीन ते चार कामं कोणती करायची ते सर्वप्रथम सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढायचं आहे. याच्यानंतर तुमचा लँड सीडिंगचा जे काही बाब आहे ती तुम्हाला यस ठेवणं अत्यंत महत्वाचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्वाचं आहे. याचबरोबर तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केलेली नसेल तर ती तुम्हाला लवकरात लवकर करून घ्यायची आहे. या तिन्ही बाबी तुम्हाला यस ठेवायच्या आहेत. या तिन्ही बाबीपैकी तुमची एक जरी बाब नो असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा पुढचा सहावा हप्ता तीन हजार रुपयाचा येणार नाही, हे मात्र स्पष्ट तुम्ही लक्षात ठेवा. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचं अपडेट खूप महत्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण काल केलं आणि आपल्या राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता प्रत्येकी दोन हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. परंतु भरपूर शेतकऱ्यांचा असा एक प्रश्न पडलेला आहे की दादा, आम्हाला पीएम किसानचा हप्ता तर जमा झाला नाहीये, मग आम्हाला का आम्हाला का आले नसतील? तर तुमच्या सगळ्या बाबी यस असतील तर तुम्हाला पीएम किसानचा सुद्धा हप्ता येईल, परंतु का आला नाही याचं कारणही सांगतो. काही शेतकऱ्यांची बँक, काही शेतकऱ्यांच्या बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था ज्या काही असतात आणि काही बँका डीबीटीचं पेमेंट ऍक्सेप्ट करायला काही वेळ लावतात, बारा ते चोवीस चोवीस तास लावतात. त्यामुळे ते पेमेंट आजपर्यंत किंवा उद्यापर्यंत तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतं. एक प्रमुख त्याचं कारण पेमेंट उशीर येण्याचं कारण ते असू शकतं. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता जवळपास आपण जर पाहिलं तर भरपूर शेतकऱ्यांना वगळण्यात आलेला आहे. जवळपास अकरा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मागचा पीएम किसानचा अठरावा हप्ता जमा झाला, परंतु आता नऊ कोटीपेक्षा नऊ कोटी साडेनऊ कोटीपेक्षा साडेनऊ कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. त्याच्यामुळे आपण पाहू शकतो की लँड सीडिंग या सगळ्या बाबीमुळे किती शेतकरी अपात्र झालेले आहेत, त्यामुळे त्या बाबी पूर्ण घेऊन पुन्हा ते शेतकरी पात्र होऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचं पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भातलं छोटंसं अपडेट अपडेट होतं. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ होणार आहे. सहा हजार रुपयावरून नऊ हजार रुपये म्हणजे पी नमो शेतकरीचे नऊ हजार, पीएम किसानचे सहा हजार रुपये असे वार्षिक शेतकऱ्यांना वर्षाला पंधरा हजार रुपये भेटणार आहेत. जसं की सरकारनं निवडणुकीमध्ये वचन दिलं होतं की शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करणार आणि सरकार खरंच आता जे काही वचन दिलेलं आहे आता पूर्ण पूर्णत्वास पूर्णत्वास नेणार आहे. येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये या निधीच्या योजनेच्या वाढीबाबत तरतूद तरतूद होऊ शकते. तर मित्रांनो, आपण छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.